झालं तर पहिला मराठी चित्रपट आहे जो नोकरी घोटाळ्यांवरती आहे. प्लीज तुमचे फोन सायलेंटवर करा, ज्यांचे ज्यांचे असतील ते. थोडंसं डिस्ट्रॅक्शन होतं जेव्हा आपण बोलतो तेव्हा. सगळ्यांचे प्लीज फक्त एक थोडा वेळ, जेवढा वेळ PC चालू आहे. मराठी चित्रपट सृष्टीमध्ये आज कुठेतरी आम्ही ज्या जनरेशनमध्ये आहोत आणि आमच्या नंतरची सुद्धा जी जनरेशन आहे त्या जनरेशनचं कुठेतरी प्रतिनिधित्व होत नाही आहे. असं वाटतंय की दक्षिण भारताच्या चित्रपटांकडे किंवा हॉलिवूड किंवा बॉलिवूडकडे यांचं जास्त लक्ष आहे आणि मराठी चित्रपटांकडे जी तरुण पिढी आहे, जे आजचे कॉलेज स्टुडंट्स आहेत, ते मराठी चित्रपटांना कुठेतरी इग्नोर करतायत. आणि त्याचमुळे आपण कायम ही एक कंप्लेंट आपल्याकडे असते की मराठी चित्रपट चालत नाहीत किंवा हवा तसा रिस्पॉन्स येत नाही, शोज पुरेसे मिळत नाही. कारण फर्स्ट डे फर्स्ट शो जाऊन पाहणारा ऑडियन्स जो आहे तो तरुण वर्गच आहे आपल्याकडे आणि तो आज बॉलिवूडचे चित्रपट पाहतो. तर आम्हाला कुठेतरी असं वाटलं की बॉलिवूडसारखं किंवा साऊथसारखं काहीतरी ग्लॅमरस जर आपण मराठीमध्ये आणलं तर आपला तरुण वर्ग कदाचित ते पसंत करेल, त्याला ते नक्कीच आवडेल आणि तो कदाचित त्याला एक चान्स देईल की जरा आपण मराठी सिनेमामध्ये अशा टाईपचं काहीतरी पाहूया. तर तोच आम्हाला एक विषय सापडला, जॉब स्कॅम्स, म्हणजे नोकरी घोटाळे जे आजकाल होत आहेत. दुसरी गोष्ट, मराठी मुलांना आणि मुलींना बिझनेस करायला प्रोत्साहन दिलं पाहिजे. तर आता माझी सहकलाकार संपदा गायकवाड बोलेल. त्याच्या आधी मी एक छोटीशी वाक्य बोलायला विसरलो होतो. माझ्या फिल्म, माझं नाव जे आहे फिल्ममध्ये ते आहे जनक सिंग, जे तुम्ही आता पाहिलं. म्हणजे मी खऱ्या आयुष्यात महाराष्ट्रीयन आहे, पण मी फिल्ममध्ये अमराठी माणसाचं कॅरेक्टर केलं आहे आणि एक आउटसायडर पर्स्पेक्टिव्ह आहे, म्हणजे एक बाहेरच्या व्यक्तीचा दृष्टिकोन आहे, अमराठी माणसाचा दृष्टिकोन आहे, ज्या दृष्टिकोनातून आपण मराठी समाजाकडे पाहतो. ते पॉझिटिव्ह कॅरेक्टरच आहे, पण त्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे आणि तो आपल्याला फिल्ममध्ये दिसतो. तसंच नेहा जे कॅरेक्टर संपदा करते, तर तिचा दृष्टिकोन मी तुम्हाला सांगेन.
चालू आहे, चालू आहे. बोला बोला.
नमस्कार, माझं नाव संपदा गायकवाड. हा माझा पहिलाच चित्रपट आहे आणि ते सुद्धा मुख्य नायिकेमध्ये. मी ज्या कॅरेक्टर इथं प्ले करते तिचं नाव आहे नेहा. जसं तुम्हाला गौरवने सांगितलं की नेहा जी आहे ॲक्च्युली खूप जास्त नोकरी ओरिएंटेड आहे. चित्रपटामध्ये तुम्हाला थोडंसं बिझनेस वर्सेस नोकरी तुम्हाला पाहायला मिळेल की त्याच्यामध्ये आजच्या तरुण वर्गाने कसं बिझनेसकडेही म्हणजे वळलं पाहिजे. नेहा जी आहे तिचं मत असं आहे की नोकरी ही नेहमीच चांगली व्यवसायापेक्षा. तर तसं का आहे? तर तिचे वडील जे आहेत ते स्वतः सरकारी नोकरीमध्ये कामाला असल्यामुळे तिला असं ऑलरेडी वाटतं की नाही, सरकारी नोकरी जी आहे त्याच्यामध्ये खूप जास्त ॲडव्हान्टेजेस आहेत किंवा कुठलीही नोकरी असेल, असंच नाही की सरकारी कॉर्पोरेट जॉब्स असतील त्याच्यामध्ये स्टेबिलिटी असते. कुठल्याही नोकरीमध्ये एक स्टेबिलिटी असते की दर महिन्याला तुम्हाला तुमचा पगार मिळतो आहे, परत काही बेनिफिट्स असतात प्रत्येक कंपनीजमध्ये.
तसं तिचं मत आहे. तिच्या मते बिझनेस जो आहे त्याच्यामध्ये खूप डाऊनफॉल्स येत राहतात आणि जे की तिला कुठल्या तिच्या प्रियकरामध्ये नको आहे. तिचा जो प्रियकर आहे त्याचं नाव समीर आहे ह्याच्यामध्ये, की जो समीर आणि गौरव म्हणजेच जनक सिंग आणि समीर हे दोघेही मिळून एक बिझनेस एस्टॅब्लिश करतायत. जसं तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं असेल की ते दोघं कॅफेसाठी इन्व्हेस्टर शोधतायत. तर असं जे आहे ते एक बॅकग्राऊंड आहे. आणि माझं असं मत असतं की नोकरी ही नेहमीच चांगली, त्याच्यामुळे तिचं जे ती हे मत आहे नेहा, ती तिच्या प्रियकरावर म्हणजे समीरवरती ते लादत असते. आणि समीर हा जनकचा बेस्ट फ्रेंड असल्यामुळे ते दोघं जसं बिझनेस एस्टॅब्लिश करायचं बघतात ते तिला काही खटकत असतं नेहमीच. त्याच्यामुळे माझी म्हणजे स्नेहाची आणि जनकची एक प्रकारे खुन्नस आहे या चित्रपटामध्ये. पुढे त्याचं काय होतं हे तुम्हाला 6 सप्टेंबरला जेव्हा तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा तुम्हाला कळेल.
अजून एक दोन पॉईंट्स मला इथे ॲड करायचे आहेत, त्यानंतर आपण दिग्दर्शकाचं बोलणं ऐकूया. एक लेखक म्हणून एक वेगळी कल्पना मला सुचली होती की एक अमराठी माणसाच्या दृष्टिकोनातून आपण मराठी समाजाकडे पाहूया. आता विलनबद्दल बोलायचं झालं तर एके नावाचा एक कॅरेक्टर आहे, निगेटिव्ह कॅरेक्टर आहे फिल्ममध्ये, आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे जनक सिंग. तर जनक सिंग हा एकेच्या शोधात असतो. त्याचं कारण असं आहे की त्याचं एकेबरोबर एक भूतकाळ आहे. तो भूतकाळ काय आहे, काय कारण आहे, त्याला एकेचा बदला का घ्यायचा आहे तुम्हाला फिल्म बघितल्यावरच कळेल. पण एक ग्लॅमरस विलन दाखवलेला आहे. आणि नोकरी घोटाळा म्हणजे आज जो ज्वलंत विषय आहे की एवढ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे स्कॅम्स होत आहेत, तर त्या स्कॅम्सला आपल्याला जसं आपण स्कॅम 92 पाहतो किंवा फर्जी पाहतो किंवा फॅमिली मॅन हे सगळे OTT प्लॅटफॉर्मवर आपण पाहतो, तशा टाईपचं आपल्याला मराठीमध्ये पाहायला का नाही आवडणार? तर त्याच्यामध्ये रिसर्च आणि हे ॲक्च्युली सत्य घटनांवर आधारित आहे. आम्ही नावं बदललेली आहेत, आम्ही कुठल्या कुठल्या व्यक्तीला टार्गेट करत नाही आहोत, कुठल्या संस्थेला आम्ही टार्गेट नाही करत, पण अशा गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत न्यूजमध्ये आणि बऱ्याचशा न्यूज आर्टिकल्सला जमा करून त्याच्यामधनं डेटा घेऊन त्याच्यामधनं आम्ही ही स्टोरी गुंफलेली आहे. तर एक ते निगेटिव्ह कॅरेक्टरचा आस्पेक्ट झाला. दुसरी गोष्ट जसं हिने सांगितलं आता की बिझनेस वर्सेस जॉब. आम्ही हे म्हणत नाही आहोत की त्यांनी सगळ्या लोकांनी त्यांची नोकरी सोडून फक्त बिझनेसच करावा, पण बिझनेस का करावा? कारण जॉब सीकर्स तर आपल्याकडे खूप आहेत, पण जॉब क्रिएटर्स पण पाहिजे. असे लोक पाहिजे जे स्वतः एक मोठी संस्था उभी करतील आणि त्या संस्थेतनं बऱ्याच लोकांना रोजगार मिळेल. आणि त्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्वाची गोष्ट आहे कम्युनिटी सपोर्ट. म्हणजे गुजराती, मारवाडी, सिंधी, पंजाबी किंवा बाकी जे भाषेतले लोक आहेत, बाकी प्रांतातले लोक आहेत, त्यांना जेवढं त्यांच्या कम्युनिटीचा सपोर्ट मिळतो त्या मानाने कुठेतरी मराठी माणूस आज त्याच्यात कमी पडतो. की आपल्याच घरचे लोक, आपलेच मित्र, आपलंच एक्सटेंडेड परिवार हे कुठेतरी आपल्याला आपले पाय बेड्यांमध्ये अडकवून ठेवतं की तुम्ही गव्हर्नमेंट जॉब करा किंवा तुम्ही बँकेत जॉब करा किंवा तुम्हाला आणखीन काही वेगळं करिअर परस्यू करायचं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये आधीच एक नकारात्मकता तुमच्या आजूबाजूला असते. ती नकारात्मकता का असावी? एक सकारात्मक विचार पण असू शकतो. आपण काय फेलियरचं उदाहरण देतो की अरे बघ तो कुठला तरी होता आपल्या नात्यातला, तो फेल झाला, त्यांनी असं असं प्रयोग करून पाहिला होता. आपण फेलियर्सबद्दल विचार करतो, पण आपण सक्सेसबद्दल पण विचार करायला पाहिजे.
तर एक सकारात्मक विचार आम्ही या चित्रपटाच्या मार्फत मांडलेला आहे. तर आता माझा भाऊ जो आहे, जो या चित्रपटाचा दिग्दर्शक आहे, सहलेखक आहे आणि त्यांनी या चित्रपटाचं संकलन पण केलं आहे, तो DOP पण आहे. तर त्यांनी भरपूर जबाबदाऱ्या त्यांनी पेललेल्या आहेत आणि खूप मोठं. माझं नाव आहे गौरव उपासनी आणि आपण श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन हा चित्रपट याचं प्रमोशन आम्ही करायला इथे आलेलो आहे. आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत. माझ्यासोबत माझी संपूर्ण टीम आहे. श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन अमराठी टायटल असलं तरी सुद्धा मराठी अस्मितेवरच चित्रपट आहे आणि खास गणेशोत्सवात आम्ही हा रिलीज करतो आहे. तर मला सगळ्या संभाजीनगरच्या रहिवाशांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही गणेशोत्सवात म्हणजे गणरायाच्या कृपेने आम्ही हा चित्रपट या तारखेला 6 सप्टेंबरला रिलीज करतोय, तर तुम्ही याला प्रचंड उदंड प्रतिसाद द्या आणि थिएटरमध्ये भरभरून गर्दी करा. ॲक्शन थ्रिलर चित्रपट आहे, तरुण पिढीसाठी आणि फॅमिली ऑडियन्ससाठी बनवलेला चित्रपट आहे. दक्षिण भारताचे चित्रपट तुम्ही जेवढ्या जोमाने सुपरहिट करता तेवढ्याच जोमाने तेवढ्याच उत्साहाने तुम्ही हा चित्रपट पण बघा. तुम्ही जर आतापर्यंत ट्रेलर बघितला नसेल तर यूट्यूबवर श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन हे टाईप करा, तुम्हाला ट्रेलर निश्चित सापडेल. आणि खूप चांगला चित्रपट आहे. नोकरी घोटाळ्यांवरती पहिला मराठी चित्रपट आहे. आजचे जे आपले मराठी तरुण आहेत, काही मराठी मुलं आहेत, मुली आहेत, ज्यांना नोकरी सोडून व्यवसाय करायचा आहे, त्यांना आम्ही प्रोत्साहन दिलं आहे या चित्रपटामध्ये. 3 गाणी आहेत, एक निगेटिव्ह कॅरेक्टर पण आहे, रोमॅन्स पण आहे, एक पूर्ण एंटरटेनमेंट पॅकेज आहे श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन. तर 6 सप्टेंबर 2024 रोजी खास गणेशोत्सवात एक फेस्टिवल रिलीज म्हणून आम्ही रिलीज करतोय श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन.
नमस्कार, माझं नाव संपदा गायकवाड. मी येते 6 सप्टेंबरला श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन हा चित्रपट घेऊन. मी या चित्रपटामध्ये नेहा या नावाचं पात्र साकारती आहे. माझ्यासोबत माझ्या मूवीची पूर्ण टीम आहे. या चित्रपटामध्ये तुम्हाला सगळं धमाकेदार पॅकेज मिळेल, ज्याच्यामध्ये आहे थ्रिलर आहे, ॲक्शन आहे, रोमॅन्स आहे, सुंदर 3 गाणी आहेत, 2 हिंदी गाणी, 2 मराठी गाणी आहेत, एक हिंदी गाणं आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला सगळं सगळं बघायला मिळेल. नोकरी आणि बिझनेस याच्यावरती आलेला हा पहिला मराठी चित्रपट आहे असं मी म्हणेल. याच्यामध्ये तरुण पिढीने बिझनेसकडे कसं बघितलं पाहिजे, नोकरीकडे कसं बघितलं पाहिजे याच्यावरती आधारित हा आहे. नोकरीचे perks and cons and prawns, तसेच त्याचप्रमाणे बिझनेसचे प्रॉन्स अँड कॉन्स याच्यामध्ये एकत्रित असं संमिश्र, तेच पण त्याच्यामध्ये थोडासा मनोरंजनाचा ट्विस्ट असा हा चित्रपट आहे. तर नक्की बघा 6 सप्टेंबरला.